खाजगी नोकरीमधून कुटुंबाला हवा तेवढा आर्थिक हातभार लागत नव्हता. यासाठी नोकरी सोडून खुलताबाद येथील उच्चशिक्षित तरुणाने गुऱ्हाळ व्यवसाय सुरू केला आहे. योगेश गवळी असे या तरुणाचे नाव आहे. ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबादचे रहिवासी आहेत. योगेश यांच्या सहकारी मित्राने चिक्की व्यवसायाकरिता दर्जेदार गुळाची निर्मिती करण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला योगेशने गुऱ्हाळ व्यावसायिकांच्या भेटी घेऊन गुळ निर्मितीची प्रक्रिया जाणून घेतली आणि पर्यटकांची वर्दळ असलेल्या छत्रपती संभाजीनगर वेरूळ राज्य महामार्गाच्या बाजूला गुळ निर्मितीचा व्यवसाय सुरू केला. रासायनिक प्रक्रियेला बगल देऊन नैसर्गिक पद्धतीने निर्माण केलेल्या दर्जेदार गुळाच्या गोडीची नागरिकांना आवड लागली आहे. आज योगेश दररोज त्यांच्या गुऱ्हाळ या व्यवसायात 2 ते 3 क्विंटल गुळाची निर्मिती करतात. त्यांना या व्यवसायात चांगलाच नफा मिळत आहे. ग्राहकांना देखील योगेश यांच्या गुळाची गोडी लागली आहे.
सुरुवातीला मी खाजगी जॉब केले जवळपास 10 वर्ष, पण त्या खाजगी जॉबमुळं माझे कुटुंबाचा व्यवस्थित म्हणजे आर्थिक हातभार लागत नव्हता. पण कुठेतरी अशी एक होती की स्वतःचा कुठेतरी व्यवसाय सुरू करावा. मग एक माझा मित्र आहे सुनील नागे म्हणून, त्याचा चिक्कीचा व्यवसाय आहे. त्यालाही कुठेतरी गूळ हवा होता आणि त्याला ओरिजिनल गूळ हवा होता. तर असंच आम्ही एक 4 मित्रांनी ठरवलं की आपण गुऱ्हाळ सुरू करू म्हटलं, एक आपल्याला हातभार बी लागेल आणि चिक्कीसाठी त्या मित्राला गूळ पण ओरिजिनल उपलब्ध होईल. तर मग तो आम्ही तसं करता करता एक 6 महिने जवळपास आम्ही इतर गुऱ्हाळ आम्ही सर्च केलेत, तिथं काय आहेत काय नाहीत हे बारकावे आम्ही ते शिकलो. त्याच्यानंतर मग आम्ही एक हळूहळू सुरू केलं हे युनिट. एक 2 वर्ष झालेत आम्हाला ह्या युनिटला. तर मग ह्या युनिटमध्ये एक फक्त चिक्कीसाठी गूळ आम्हाला तयार करत होता ह्या हिशोबाने सुरू केलं होतं. पण काल अशी वेळ आली नंतर की जे वॉकिंग कस्टमर आहेत ते आमच्याकडे खूप वाढलेत हळूहळू. जिथे चिक्कीला गूळ द्यायचा तर चिक्कीसाठी आमच्याकडे पुरेसा गूळ नंतर शेवटी उरला नव्हता. तर वॉकिंग कस्टमरमुळे माझं इथेच माझा गुळाचा खप झालेला आहे. मला इतर ठिकाणी जसं किराणा दुकान झाले किंवा मॉल ह्या ठिकाणी मला जायची गरज पडलीच नाही.
गूळ निर्मिती करताना नेमकं काय प्रक्रिया राबवावी लागते आणि काय काळजी घ्यावी लागते?
गूळ निर्मिती करताना सुरुवातीला जे आपले कर्मचारी आहेत, कारण की हे गूळ इथं आग लागली जाते, त्याच्यामुळे त्यांची काळजी, त्यांना पहिले नोटीस दिली जाते की बाबा इथे असे असल्यामुळे तुम्ही जरा काळजीपूर्वक तिथे काम करा. सुरुवातीला क्रशरमध्ये गूळ ऊस टाकणे, ऊस टाकल्यानंतर त्याचा रस एका ठिकाणी जमा करून जवळपास 750 लिटर आम्ही जमा करतो, म्हणजे तयार करतो. 750 कढई असते, ती कढई आम्ही 750ची असल्यामुळं त्यात जवळपास साधारण एक 1.5 ते 2 क्विंटल निघतो गूळ. तर साधारण दिवसाला 2 ते 3 कढ्या निघतात, तर साधारण माझा 3 ते 4.5 क्विंटल गूळ दिवसाला तयार होतो.
कसा आर्थिक नफा कसा मिळतो या उत्पादनात?
आर्थिक नफा ॲक्च्युली माझा इथे मी स्वतःचं काय आमचं शेत नाही आहे किंवा शेतामध्ये आमचं स्वतः ऊस नसल्यामुळे आम्हाला व्यापाऱ्याकडून ऊस घ्यावा लागतो आहे. तर साधारण जिथे स्वतःचं ऊस असतं ना जास्त इन्कम येते, पण इथे आहे इन्कम, कारण की मी किराणा दुकान किंवा मोंढ्यामध्ये गूळ विकत नाही आहे. डायरेक्ट मला इथेच मी सेल केल्यामुळे मला एक आर्थिक थोड्याफार प्रमाणात वाचते पैसे.
नोकरीपेक्षा व्यवसाय परवडतो?
10 वर्ष खाजगी नोकरी करून असं दुसऱ्यांचा दबाव किंवा दुसऱ्यांचे बोलणे खूप असं मनाला वाटत होतं की काहीतरी आपलं स्वतःचं सुरू करावं. ज्यावेळेस स्वतःचं सुरू केलं तर एक समाधान भेटतं आहे. खाजगी व्यवसायात मान्य आहे, मी 8 घंटे वेळ देत होतो, पण एक कुठेतरी असं एक मनाला टोचत होतं. आता इथे मी साधारण 24 आवर्स इथेच असतो, पण ते असं काही वाटत नाही की बाबा मी 8 घंटे सोडून जवळपास 12 घंटे 16 घंटे इथं काम करतो आहे. ते मला असं कधी दडपण वाटलंच नाही. त्याच्यामुळं मी एक हा व्यवसाय टाकून मी समाधानी आहे.
मागणी कशी आहे तुमच्या गुळाला?
मागणी आता हा जो पॉईंट आहे ह्यो खुलताबाद म्हणजे नंदराबाद गाव आहे, खुलताबादजवळ इथे टुरिस्ट पॉईंट असल्यामुळे इथे खूप पर्यटक येतात. तर पर्यटक आल्यानंतर जवळपास मुंबई, काही इतर राज्यातले बी काही लोकं येऊन गेलेत आणि विशेष म्हणजे फॉरेनर बी येऊन गेलेत आमच्याकडे, तर त्यांनाही गुळ आवडलेला आहे. आता जसं की मुंबई झालं, पुणे झालेत, अशा ठिकाणी आम्हाला फोन येतात की आम्हाला ऑर्डर पाठवा, तर आम्ही त्यांना कुरिअर करून पाठवतो, पण ते कुरिअरचे पैसे त्यांनाही पुरत नाही, हे कारण की हे कुरिअर किलोवर असल्यामुळे ते पैसे जास्त असतात. किंवा तर आम्ही काय करतो, किंवा बस असेल किंवा कोणी आम्हाला आमचा व्यक्ती जाणार असेल तर आम्ही त्यांच्यापाशी तो गूळ पाठवून त्या ग्राहकापाशी आम्ही पोहोचवतो.
नाव सांगा.
माझं नाव योगेश गवळी, मी खुलताबादचा रहिवासी आहे. माझं शिक्षण BA झालेलं आहे, पण आर्थिक अडचणीमुळे मी खाजगी नोकरी स्वीकारली, पण तिथं काही मन लागत नसल्यामुळे हा व्यवसाय सुरू केला आहे.